देव दत्त, श्री गुरुदेव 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओम ओंकार गुरुदेव दत्त. दत्त महाराजांना कोटी प्रणाम. हे देवा, श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज, ताकद द्या, शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. ओम ओंकार गुरुदेव दत्त. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम. शांती शांती शांती. हे देवा, या आसनावरती बसून नामस्मरण तपस्या करायची ताकद द्या गुरुराय, गुरुदेव आदेश, गुरुदेव आदेश. अरे यार, महाराज आसन घेतो मी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. चला, आपण आता गुरु महाराजांचं दर्शन झालेलं आहे. आपण आता पुढे जाऊ. नर्मदे हर, श्री गुरुदेव दत्त. आनंद गगनात मावत नाही असा गुरुदेव दत्त महाराजांच्या मंदिरात आल्यानंतर ना. ब्रह्मा, विष्णू, महेश. नर्मदे हर, नर्मदे हर. गुरुदेव दत्त. ओंकार गुरुदेव दत्त. तुम्ही हो माता, तुम्ही हो पिता, तुम्ही हो बंधू सखा, तुम्ही हो.
तुम्ही व विद्या, तुम्ही ब्रह्म, तुम्ही व सर्वं मम देव देव. नर्मदे हर, श्री गुरुदेव दत्त. एक आपले गजानन महाराज, दत्त महाराजांचं दर्शन खूप सुंदर. नर्मदे हर, श्री गुरुदेव दत्त. पवनपुत्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय. चला, खूप सुंदर. गुरुदेव आदेश येतो पुन्हा. चला, दर्शन करून आपण पुढचा प्रवास चालू करू. हा असा इकडचा निसर्ग आहे. इथे एक समाधी आहे, तपोभूमी समाधी. नर्मदे हर. बाबा जी, ये महाराज इनका नाम क्या है? इनका नाम ओंकार दत्त. अरे वा, हे आपण पुढे बघतोय ओंकार गुरुदेव दत्त महाराज. हे बघा, इथे लिहिलेलं आहे नर्मदे हर. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. ओंकार गुरुदेव दत्त त्यांची समाधी. महाराज, हे असं इथं आश्रम आहे, खूप सुंदर. त्यामध्ये वडाचं झाड, त्या दर्शन करून आपण परत एकदम पुढच्या प्रवासाला. बाबाजी आते नर्मदे हर, नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खूप सुंदर, अप्रतिम. चला, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. परत एकदा दर्शन घ्या. श्री गुरुदेव दत्त. महंत श्री श्री गुरुदेव दत्त. तुझं पाहता सामोरी दृष्टी फिरे ना माघारी, तुझे चित्त देवा. श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर. हे एक असा हा ढोलक नगारा, हा पण जुना आहे, एवढा जुना नाही खरं पण आहे. नर्मदे हर.
मा नर्मदेचं तिकडं. इथून आपण आता आपला परत पुढचा प्रवास सुरू करतोय. नर्मदे हर. असे अनेक असंख्य मंदिर आहेत पुरातन काळाचे, हजारो वर्षापूर्वीची, ज्या मा नर्मदाच्या किनाऱ्यावरती तपोभूमीच आहे ही सगळी. आणि इथं ऋषीमुनींनी, साधुसंतांनी इतकी तपस्या केल्या की साक्षात भगवान सर्व देवता इथं प्रगट झाले. कोटेश्वर महादेव मंदिर, इथं मा नर्मदेचं जन्मदिवस साजरा केला. आणि आता इथून पुढं अजून एक गाव आहे आसा म्हणून. आसा गावामध्ये दुसरं कोटेश्वर मंदिर आहे. हे पाठीमागचं हे पहिलं आहे आणि तो पण आत काहीतरी कोटेश्वर महादेव मंदिर आहे. आणि कोटेश्वर महादेव मंदिरचं खूप महत्त्व आहे, ते तुम्हाला मी तिथे गेल्यानंतर मी सांगेन. नर्मदे हर. कोटी कोटी लोकांनी म्हणजे तपस्या केलेल्या या सप्त भूवरती सर्व जे मानव जाती आहे, पशु पक्षी प्राणी अशा एकत्र येऊन होम हवन भोजन करतात. आणि कोटेश्वर आता आपण तिथेच चाललो. रामकृष्ण जय श्रीराम. जय जय जय.